नमस्कार, मी अमृता, Connect Cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खूप साधा सोपा हलका फुलका एकदम चटपटीत असा नाश्ता कसा बनवायचा हे बघणार आहोत. हा बनवायला खूप म्हणजे खूप सोपा आहे आणि खायला तर एकदम जबरदस्त लागतो. तसेच खूप कमी साहित्यात आणि खूप झटपट तयार होतो, बिलकुल झंझट नाही आहे बनवायला. तर लगेच वेळ वाया न घालवता हा नाश्ता कसा बनवायचा हे पाहूया. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. लगेच हा चटपटीत नाश्ता कसा बनवायचा हे आपण पाहूया. तर हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला 1 कप उडीद डाळ घ्यायची आहे. मेजरमेंट घेण्यासाठी कुठलाही एखादी वाटी किंवा कप सेट करायचा आहे. आणि आता त्याच कपाने आपल्याला 3 कप तांदूळ घ्यायचे आहे. रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत मी, तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. तसेच आता त्याच कपाने अर्धा कप साबुदाणा घ्यायचा आहे. आणि आता या तीनही जिन्नस आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 3 ते 4 पाण्याने. हे खराब पाणी मी काढून घेते आणि अजून 2-3 पाण्याने हे स्वच्छ धुवून घेते. 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला यात भरपूर पाणी घालायचं आहे. भरपूर पाणी घातल्याच्या नंतर आता आपल्याला यावरती झाकण ठेवून हे 5 ते 6 तास छान भिजवून घ्यायचं आहे. जवळपास 6 ते 7 तास होत आलेले आहेत आणि आपले डाळ तांदूळ साबुदाणा व्यवस्थित भिजलेले आहे. आता हे आपल्याला दळून घ्यायचं आहे. त्या अगोदर 5 मिनिटापूर्वी मी अर्धा कप पोहे भरपूर पाणी घालून असे भिजवून घेतलेले आहे. आता हे आपल्याला सर्व जिन्नस वाटून घ्यायचे आहे, दळून घ्यायचे आहे. त्यासाठी मी सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यात हे पोहे घालते. यातच थोडासा डाळ तांदूळ आणि साबुदाणा घालते आणि आता हे आपल्याला एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. लागलंच तर थोडंसं पाणी यात घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल, एकदम बारीक दळून घेतलेलं आहे मी. हे मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि राहिलेले सर्व डाळ तांदूळ देखील अशाच प्रकारे बारीक करून घेते. सर्व डाळ तांदूळ मी बारीक करून घेतलेले आहे. तर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे किंवा मग थोडंसं याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून हे हलकं होतं, व्यवस्थित छान फर्माट होतं आणि नाश्त्याला खूप छान अशी जाळी येते. त्यामुळे हे आपल्याला सतत असं 3-4 मिनिट कंटिन्युअसली फेटून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला फर्मॅट होण्यासाठी 8 ते 10 तासासाठी ठेवायचं आहे. 8 ते 10 तासानंतर मिश्रण आपलं व्यवस्थित फर्मॅट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकाल फुलून खूप वरती आलेलं आहे हे. आता खूप जास्त मिश्रण झालं यात, त्यामुळे यातलं थोडंसं मिश्रण मी साईडला काढून घेते. तसेच कधीही आपल्याला जेवढा नाश्ता बनवायचा आहे तेवढंच बॅटर साईडला काढून घ्यायचं आहे आणि त्यात मीठ घालायचं आहे. राहिलेल्या मिश्रणात मीठ घालायचं नाही, म्हणजे हे मिश्रण खराब होत नाही. आता यात मी मीठ घालते आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेते.
व्यवस्थित मिक्स झालेला आहे. लगेच आता आपण नाश्ता बनवायला घेऊयात. याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकाल. नाश्ता बनवण्यासाठी मी अशी नॉनस्टिक सपाट बुडाची कढई घेतलेली आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईच्या ऐवजी तुम्ही नॉनस्टिक पॅन देखील घेऊ शकता किंवा मग साधा तवा देखील घेऊ शकता. कढईला आता आपल्याला असं तेल लावून गार्निशिंगसाठी मी थोडेसे काळे आणि पांढरे तीळ टाकलेले आहे आणि त्यावरती आता आपण जे बॅटर बनवलेलं आहे नाश्त्याचं ते असं चमच्याने टाकून घ्यायचं आहे. ते आपल्याला पसरवायची गरज नाही, ऑटोमॅटिक पसरलं जातं. यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि आता यावरती झाकण ठेवून हे आपल्याला अर्धा मिनिट शिजवून घ्यायचं आहे. अर्ध्या मिनिटानंतर याला अशी जाळी आलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. आणि खालच्या साईडने हे व्यवस्थित भाजलेलं आहे. याची मी आता साईड चेंज करून घेते. तुम्ही पाहू शकाल किती सुरेख कलर आलेला आहे याला. तर पुन्हा आता यावरती झाकण ठेवून हे मी अर्धा मिनिट परत शिजवून घेते. गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियम ठेवायची आहे. अर्धा मिनिट झालेला आहे. आता आपण याची साईड चेंज करून पाहूयात. नाश्ता आपला झालेला आहे, कारण खूपच खमंग वास सुटलाय आणि याला कलर तर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे. तर हा आता मी काढून घेते आणि तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. परत आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये बॅटर टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि यावरती झाकण ठेवून दोन्हीही साईडने हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. हा नाश्ता बनवताना जास्त तेल देखील लागत नाही आणि खूप झटपट तयार होतो, तसेच खायलाही खूप खमंग लागतो. अर्धा ते 1 मिनिट भाजून घेतल्याच्या नंतर आपल्याला याची अशी साईड चेंज करायची आहे. परत यावरती झाकण ठेवून परत हा अर्धा ते 1 मिनिट भाजून घ्यायचा आहे आणि दोन्हीही साईडने व्यवस्थित भाजला गेला की हा आता आपल्याला काढून घ्यायचा आहे. तसंच आता राहिलेले सर्व आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचं आहे. हा नाश्ता आता तुम्ही सांबारसोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तर यासोबतची चटणी कशी बनवायची हे आपण पाहूयात आता. तर चटणी बनवण्यासाठी आपल्याला मुठभर कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर छोट्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे, थोडंसं अद्रक घ्यायचं आहे, 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे, 4 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. त्यानंतर 2 चमचे डाळवं घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता पाणी घालून आपल्याला याची अशी बारीक चटणी करून घ्यायची आहे. यात लिंबू देखील घालायचा आहे, त्यामुळे चटणीचा कलर चेंज होत नाही. वाटून घेतलेली चटणी मी आता दुसऱ्या भांड्यात काढून घेते. यावरती आपल्याला तडका बनवून घालायचा आहे. तडका बनवण्यासाठी आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यात अर्धी पळी तेल घालायचं आहे. मला तडका थोडासा एक्स्ट्रा हवा आहे, त्यासाठी मी अजून यात थोडंसं तेल घालते. आता तेल व्यवस्थित गरम झालं की आपल्याला यात मोहरी घालायची आहे अर्धा चमचा, कढीपत्त्याची पानं घालायची आहे, लाल मिरची घालायची आहे आणि ही व्यवस्थित तडतडलं की गॅस बंद करून हा तडका आपल्याला चटणीवरती घालायचा आहे. चटणी आता आपली रेडी आहे. या चटणीसोबत हा नाश्ता खूप छान लागतो खायला, तसेच सांबारसोबत देखील खूप छान लागतो.
चटणी आणि नाश्ता दोन्हीही आपलं तयार आहे. कलर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे तर, आणि खूप म्हणजे खूप मऊ आणि सॉफ्ट आपला नाश्ता तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. हा नाश्ता बनवून ठेवल्याच्या नंतर खूप वेळ जरी राहिला तरी असा छान मऊसूत राहतो आणि चवीमध्ये देखील बदल होत नाही. खूप छान लागतो खायला आणि किती सुरेख जाळे आलेले आहे याला तुम्ही पाहू शकाल. आता तुम्ही हा चटणीसोबत किंवा सांबारसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतो. तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडेल तुम्हाला आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल, तर नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.